राज्यात अनेक महत्त्वाच्या निवडणुका या येणाऱ्या काही दिवसात येणार आहेत. मुंबईसह अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्या अगोदर सर्वात महत्त्वाच्या आणि 100% खरा होणारा हा सर्वे आपण घेऊन आलो आहोत. मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र झाले तर किती जागा येतील, भाजपा शिंदेंना किती मोठा धक्का बसेल, तो सविस्तर सर्वे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघूया. आपण सुरुवात करू. त्यामध्ये जर ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिका निवडणुकी अगोदर एकत्र आले तर सत्ता कुणाची असेल याचं खळबळजनक असा हा सर्वे आपण घेऊन आलेलो आहोत. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी माणूस त्यांच्यातून एकत्र होईल आणि एकनाथ शिंदे आणि भाजपा यांना सत्तेच्या बाहेर ठेवेल अशी आशा निर्माण झालेली आहे. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 महानगरपालिकेतून नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यामध्ये अनेक ठिकाणी राज ठाकरे यांची ताकद आहे तर अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं नेटवर्क म्हणजे जाळं आहे. त्यामध्ये जर निवडून कोण येईल हे बघता एकूण 227 जागा या महानगरपालिकेत आहेत. त्यावेळी भाजपा यांच्यासोबत शिवसेने यांची सत्ता महानगरपालिकेवर होती. मात्र युती तुटल्यानंतर शिवसेनेचे ठाकरेंचे जवळपास 100 नगरसेवक हे एकत्र होते तर भाजपाच्या 84 जागा होत्या. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जो पक्ष येईल त्यांचा जास्त फायदा होईल. त्यामध्ये आपण सुरुवात करू. त्यामध्ये काँग्रेसच्या 21 ते 26 जागा यावेळी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत निवडून येतील असं दिसतं. काँग्रेसचं जुनं प्रदर्शन बघता 21 ते 26 जागा ह्या खूप कमी आहेत, त्यामुळे त्यांना त्याच जागेवर समाधान मानावं लागेल. त्यानंतर आहे शिंदे सेना. एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक नगरसेवक गेले, पैशाकरवी गेले असतील किंवा सत्तेसाठी, मात्र त्यांच्या या निवडणुकीत 23 ते 28च जागा निवडून येताना दिसत आहेत. त्यामुळे शिंदे यांनी जो फुगा मोठा फुगवला होता तो या निवडणुकीमध्ये फुटेल असं दिसतं. त्यामुळेच राज आणि उद्धव जर एकत्र आले तर तो एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा जास्त फटका बसू शकतो, तसाच तो भाजपला सुद्धा बसेल. त्यानंतर भाजपाच्या 43 ते 48 जागा या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे येत आहेत. या सर्वेमध्ये त्यांच्या जवळजवळ निम्म्या जागा ह्या कमी झालेल्या दिसत आहेत. त्यांच्या गेल्यावेळी 82 जागा होत्या, मात्र यावेळी 50च्या आतमध्येच भाजपा गुंडाळून जाईल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे भाजपाला राज्यात देशात सत्ता असली तरी मुंबईतल्या मराठी माणसाने भाजपा शिंदे गटाला नाकारलेलं दिसत आहे. आपण पुढील पक्ष बघूया. त्यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी, त्यांची मुंबईत अगोदरच ताकद कमी होती, त्यामुळे त्यांच्या 1 ते 5 जागेंवरच शरद पवार यांना समाधान मानावं लागत आहे.
त्यानंतर आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवार यांची राष्ट्रवादी 1 ते 7 जागेंवरच समाधान मानताना दिसत आहे. अजित पवार यांची सुद्धा ताकद मुंबईत काहीच नाही. अगोदरच्याच 7पर्यंत जागा त्यांच्या निवडून येऊ शकतात. त्यानंतर आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर राज ठाकरे गेले तर त्यांच्या 47 ते 53 जागा, म्हणजे आजवर त्यांच्या सर्वात जास्त जागा या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत निवडून येतील. त्यामुळे सत्तेचं गणित जर बसलं तर त्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सोबत आल्यास दोघांना फायदा होऊन मराठी माणसाची मते दोघांना मिळतील असं दिसतं. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. शिवसेना यांना 78 ते 83 जागा या मिळू शकतात. सर्वात एक नंबरचा पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांचा पक्ष समोर येताना दिसत आहे. त्यामुळे सत्ता गेली, राज्यातील सत्ता गेली, आमदार खासदार गेले, मात्र उद्धव ठाकरे यांची ताकद मुंबईत अधिक वाढतानाच दिसत आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जर एकत्र जागा केल्या तर मुंबई महानगरपालिकेत सर्वात जास्त जागा म्हणून आणि सत्ता ही दोन्ही ठाकरे ब्रँड पुढे येताना दिसत आहे. त्यामुळे 125+ नगरसेवक हे शिवसेना आणि मनसे यांची युती झाली तर निवडून येतील असं दिसतं. त्यामुळे आता राज आणि उद्धव ह्या चर्चा ज्या एकत्र येण्याच्या राज्यात सुरू आहेत, त्यामुळे भाजप आणि शिंदे गट हा घाबरलेला दिसत आहे. त्यामुळे आता दोन्ही युतीमध्ये मिठाचे खडे टाकण्यास भाजपाने सुरुवात केलेली दिसत आहे. त्यामुळे 227 जागांपैकी 125 जागा जर निवडून दोघं एकत्र येऊन येत असतील तर दोघे लवकरच एकत्र येतील असं वाटतं आणि पुन्हा एकदा भगवा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर येईल व पुन्हा एकदा राज्यात ठाकरे ब्रँड हा नावारूपास पुन्हा एकदा येईल असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आता ज्या ज्या पक्षांना आपण या सर्वेमध्ये तेवढ्या जागा दिल्यात त्या निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमचा अचूक अंदाज हा कमेंटमध्ये आणि नक्की सांगा की मुंबई जर मराठी माणसाचा ब्रँड ठेवायचा असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.